हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं स्वागत करते. आज आपण बासुंदी-पुरी बनवायची आहे. त्यासाठी मी 0.75 लिटर दूध इथे आटवत ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण पुऱ्यांना लागणारी जी कणिक आहे ती मळून घेऊ. त्यासाठी मी 1.5 वाटी कणिक घेतलेलं आहे आणि ते आपण जरा चाळून घेऊ. त्यानंतर मी इथे 0.75 कप मैदा घेतलेला आहे आणि तो सुद्धा मी चाळून घेतलेला आहे. त्यानंतर 1/4 कप रवा, चवीनुसार मीठ घालून हे सर्व मी एकत्र व्यवस्थित मिसळून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण कणकेचा जसा गोळा असतो त्यापेक्षा थोडासा घट्टसर असा गोळा असा कणकेचा मी मळून घेणार आहे. पुऱ्यांचं कणिक हे नेहमी थोडंसं कणके रोजच्या चपातीच्या कणकेपेक्षा थोडासा घट्ट हवा, नाहीतर थोड्याशा पुऱ्या तेलकट बनू शकतात. त्यानंतर शेवटी तेलाचा हात लावून पुऱ्यांचं कणिक आहे ते मी थोडंसं झाकून ठेवणार आहे. त्यानंतर आपलं दूध आटत आलेलं आहे ते आपण पाहूया. ते थोडंसं ढवळून त्यामध्ये मी 2 चमचे मिल्क पावडर टाकलेली आहे आणि ती छान ढवळून झाल्यावर सर्व ड्रायफ्रुट्स आणि थोडंसं कलरसाठी आणि फ्लेवरसाठी केशराचे 7 ते 8 काड्या टाकलेल्या आहेत. याप्रमाणे बदाम, पिस्ता, काजू तुमच्या आवडीप्रमाणे आणि चारोळी तुम्ही कमी जास्त प्रमाणात तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर 3 चमचे साखर मी इथे घातलेली आहे, तुम्ही कमी जास्त घालू शकता.
त्यानंतर शेवटी वेलची व जायफळ पावडर घालून मी चांगली ढवळून घेतलेला आहे आणि मस्त असा कड आल्यावर तुम्ही पाहू शकता मस्त कलर आणि मस्त वासही सुटलेला आहे. अशा प्रकारे आपली बासुंदी, झटपट बासुंदी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही पण याप्रमाणे करून पाहणार ना आणि मला पटपट कमेंट्स करा. तर चला तर मग आता आपण बनवूया पुऱ्या. तर त्यासाठी आपण कणिक हे मळून ठेवलेलं होतं आणि त्या छोट्या छोट्या अशा गोळ्या करून घेऊया. या पद्धतीने मी छोट्या गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीने आपण पुऱ्या लाटतो त्याप्रमाणे थोड्याशा जाडसर अशा मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता या छोट्या छोट्या गोल अशा पुऱ्या तयार करून अशा लाटून घेतलेल्या आहेत.
तर पुऱ्या होईपर्यंत दुसऱ्या बाजूला आपण तेल तापतच ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण पुऱ्या टाकून झाऱ्याने त्याच्यावर तेल चाळून मस्त अशा टम्मू फुगलेल्या पुऱ्या आपण तळून घेऊया. या पहा, तुम्ही पाहू शकता मस्त अशा पुऱ्या आपल्या फुगलेल्या आहेत आणि माझ्या सर्वच पुऱ्या फुगलेल्या आहेत आणि ह्या कमी तेलकटही आहे, कारण आपण मैदा आणि रवा घातलेला आहे कणिक मळताना पुऱ्यांचं, त्याच्यामुळे ह्या कोरड्या म्हणजे कमी तेलकट, कमी तेल पितात आणि व्यवस्थित अशा खुसखुशीत होऊन बराच वेळ अशा फुगलेल्या राहतात. तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व पुऱ्या अशा फुगलेल्या आहेत.
तुम्हीही अशा या पद्धतीने पुऱ्या करून पहा. मी आज ज्याप्रमाणे पुऱ्यांचं कणिक मळताना ज्या वस्तू घातल्या आहेत आणि त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करून पहा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट सांगा. चला तर मग आजचा मेनू तुम्हाला आवडलाच असेल ना आणि माझी करण्याची पद्धत कशी वाटली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.